श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे adhyatmik Shivpuran या आपल्या मराठी चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ, विश्वपती उमापती, रुद्राधिरुद्र महारुद्र महाकाली यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, आज आपण खूप छान पंडित मिश्रांनी शिवपुराणातील म्हणजे स्कंदपुराणातील कन्यादान हे किती महत्त्वाचं आणि किती श्रेष्ठ आहे हे सांगितले आहे. आणि हा आपल्याला म खूप छान अशी महादेवाची सेवा करायची आहे, ती सेवा द्वादशी दिवशी करायची आहे. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. प्रत्येकजण व्हिडिओ बघतात पण लाईक किंवा शेअर करत नाहीत किंवा कमेंट बॉक्समध्येही टाईप करत नाहीत, तर आपल्याला आवर्जून सबस्क्राईब करायचे आहे. कमेंट बॉक्स बॉक्समध्ये काही प्रॉब्लेम असतील तर तुमचे शेअर करायचे आहेत आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम टाईप करायचे आहे. पंडित मिश्रांनी खूप छान असे आपल्या शिवपुराण कथेत उपाय सांगितले आहेत की हिंदू धर्मात, आपल्या जगात, भारतात तसेच घराघरात आपल्या शिवपुराणाची कथा ऐकली जाते. तसेच प्रत्यक्षात असो, मोबाईलवर असो किंवा आस्था चॅनलवरती, टी व्हीवरती असो, पण ही महिमा आज खूप प्रकट झाली आहे. मग तो पशुपती व्रत असो किंवा छोटे छोटे शिवरात्रीचे म्हणजेच महिन्यातील प्रत्येक शिवरात्रीला अष्टमीला केलेला उपाय असो, तर आज या कथेपासून खूप जण असे मनापासून सेवा करतात. तर आज त्यातलाच आपण आज द्वादशीचा विशेष असा मुलांसाठी उपाय पाहणार आहोत, सेवा पाहणार आहोत. तर तुम्ही आवर्जून ती सेवा करा. ही सेवा आपल्या मुलांसाठी आवर्जून करायची आहे. घरात सुख शांती हवी असेल तर प्रत्येक आईवडिलांनी ही सेवा मनापासून करावी. काही नाही, आपल्याला फक्त छोटीशी सेवा करायची, असं नाही की आपल्याला महाप्रसाद करून त्या देवादिदेव महादेवाला प्रसन्न करायचे आहे. दहा द्वादशी दिवशीचा छोटासा उपाय आहे, फक्त मंदिरात जाऊन आपल्याला हा उपाय विधीपूर्वक करायचा आहे. ज्याच्या घरात खूप क्लेश असतो, आपली मुलं मुली काहीच ऐकत नाहीत, आपल्या बोलण्याचा किंवा ऐकण्याचं त्यांना काहीच भान नसतं किंवा न ऐकल्यासारखं उद्धटपणे बोलतात किंवा ऐकून ना ऐकल्यासारखं करतात, स्वतःच्या मर्जीने वागतात, आपल्या विरोधात जातात, आपल्या विरोधात जाऊन चुकीच्या मार्गाला लागतात. मी स्पष्ट सांगते की चुकीचा मार्ग म्हणजे स्वतःहून स्वतः लग्न करतात, मुलगी असो मुलगा असो. पण मुलींनो, मुलांनी, ज्या आई वडिलांनी तुम्हाला जन्म दिलाय त्यांच्यासाठी तुम्हाला थोडं तरी विचार करून हा हा निर्णय घ्यायचा आहे. पण पण आईवडिलांसाठी महत्त्वाचा आणि विशेष असा हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमची मुलं तुमच्या विचाराच्या बाहेर जाणार नाहीत किंवा तुम्हाला स्वतःहून सांगतील की आई मी हे हे करू का, किंवा कुठलीही गोष्ट तुम्हाला विचारल्याशिवाय करणार नाहीत. कोणीही मुलगा असो मुलगी असो, तर प्रत्येक आईला वाटतं की आपली मुलं चांगल्या मार्गाला लावीत, चांगली नोकरी करावीत, चांगले यशस्वी व्हावात व्हावेत, उच्च पदावरती जावेत. तर आज आपण हा खरंच छान असा उपाय पाहणार आहोत. पंडित मिश्रांनी खूप छान असं त्यांच्या कथेत विशेष असं सांगितले आहे की आपल्या भारतमातेच्या प्रत्येक मुलीला मुलाला विनंती करून सांगितले आहे की तुम्ही कितीही मोठे पद मिळवा किंवा कितीही उच्च पदावर काम करत असाल, म्हणजेच तुम तुमच्या कितीही मोठ्या पदावरची नोकरी असाल, तर तुम्ही तुमच्या वडिलांना कन्यादान करण्याची संधी द्या किंवा मुलांनी आपल्या आईवडिलांना लग्न करण्यासाठी संधी द्या. विशेष मुलींना हा संदेश पंडित मिश्रांनी सांगितला आहे की वडिलांना कन्यादान करण्याची संधी द्या. दहा पाच रुपयाच्या किमतीचे चायनज विकत घेऊन बसवून देणारा मुलगा किंवा तुमच्या शंभर दोनशे पेट्रोलच्या गाडीवर बसवून तुम्हाला फिरवणारा, ऐश करणारा अशा मुलावर विश्वास ठेवून आपल्या आईवडिलांचा अविश्वास घात करून तुम्ही लग्न करू नका, हे चुकीचे आहे. मी मुलांना दोष देत नाही, पण प्रत्येक आईची आणि वडिलाची इच्छा आहे, ज्यावेळेस आपण लग्न करून आपल्याला मुलगी होते त्यावेळेस कळतं की वडील होण्याचं काय महत्त्व आहे आणि आपण काय केलं जेणेकरून आपल्या मुलांनीही ती करू नये. मी मुलांना दोष देत नाही किंवा मुलींना दे दोष देत नाही, तर प्रत्येकाने विचार करून हा निर्णय घ्यायचा आहे. हा निर्णय घेताना प्रत्येक मुलाने आणि मुलींनी विचार करायचा आहे, जे की आपण वागलो ते आपल्या आयुष्यात होणार नाही. म्हणजे कन्यादान हे खूप श्रेष्ठ दान आहे की जेणेकरून आपण आपल्या आईवडिलाकडून कन्यादान करून घेतले, तसेच आपल्या मुलांचं मुलींचंही कन्यादान करण्यात आलं, आपण मानाने करू असा आपल्या मनात इच्छा ठेवा. तर यासाठी आपल्याला द्वादशीचा खूप छान असा उपाय करायचा आहे. कन्यादाना इतकं श्रेष्ठ दान या जगात कुठेही नाही, मग तो यज्ञ असो किंवा यज्ञापेक्षाही हे श्रेष्ठ दान आहे. म्हणजेच कन्यादान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे असे देवादिदेव महादेव स्वतः म्हणतात. त्यांनी स्वतः आपल्या मुलीचं कन्यादान केलं होतं. तर मैत्रिणींनो, आपल्याला द्वादशीचा असा उपाय करायचा आहे की देवादिदेव महादेवाच्या मंदिरात हा आपल्याला उपाय करायचा आहे. देवादिदेव महादेवाच्या मंदिरात मातीचा माठ, म्हणजेच आपण जर त्यावेळेस जाताना तांबडा तांब्या कलश भरून घेऊन जातो, तसंच यावेळेस आपल्याला मातीचा माठ घेऊन जायचा आहे. मातीच्या माठात आपल्याला लाल चंदन आणि पिवळे चंदन टाकायचे आहे. तसेच आपल्याला एकशे आठ बेलपत्र घ्यायचे आहेत आणि प्रत्येक एकशे आठ बेलपत्राला मध आणि लाल चंदन लावायचे आहे. आणि ते लावल्यानंतर आपल्याला महादेवाच्या मंदिरात जाऊन शांत आणि प्रसन्न मनाने बसायचे आहे आणि जिथे अशोक सुंदरी आहे, अशोक सुंदरीच्या ठिकाणी प्रत्येक बेलपत्र हे मध आणि लाल चंदन लावलेलं बेलपत्र श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जाप करत करत एकशे आठ बेलपत्र आपल्याला अशोक सुंदरीच्या ठिकाणी अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतरच आपल्याला जो मातीचा माठ घेऊन गेलेलो आहे ते पाणी अर्पण करायचे आहे. पण हा उपाय तुम्हाला श्रद्धेने आणि विश्वासाने करायचा. हा भोळा भंडारी आपल्या प्रत्येक इच्छा पूर्ण करतो. तर मैत्रिणी ब बघा, तुमची मुलं तुमच्या घरात स्वतःहून सांगतील किंवा बोलतील की आम्ही या या गोष्टी त्यां तुम्हाला विचारल्याशिवाय आणि सांगितल्याशिवाय करणार नाहीत. हे पंधरा दिवसाच्या आत तुम्हाला अनुभवायला मिळेल, पण तुम्ही हा उपाय मनापासून आणि श्रद्धेने करायचा आहे. हा भोळा भंडारी मनापासून विश्वास ठेवला तर जगाचा अधिपती आहे, पृथ्वीपती आहे. त्या देवाला असा अमृत्यू नाही, अमृत्यू आहे, त्यामुळे तो प्रत्येकाची इच्छा पूर्ण करतो. त्या देवात प्रत्येक देव सामावलेले आहे, तसेच तो तेहतीस कोटी देव त्याच्यात सामावलेले आहेत. त्यामुळे तो आपली प्रत्येक गोष्ट मनापासून केलेली नक्की पूर्ण करतो. आपल्याला विश्वासाने हा उपाय करायचा आहे. देव भक्तीचा भुकेलेला आहे, त्यामुळे आपल्या भोळ्या भक्ताची आवर्जून सेवा पूर्ण करतो. आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. धन्यवाद.